माझ्या भगिनी आणि बंधूंनो आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा दिवस आहे कारण आपल्याला कल्पना आहे की एकीकडे अमरावतीच्या मित्रा टेक्स्टाईल पार्कचं भूमिपूजन आज होत आहे दुसरीकडे चाणक्य कौशल्य प्रशिक्षणाची योजना सुरू होते त्यासोबत अहिल्याबाई होळकर स्टार्टअपची सुरुवात होते आणि पीएम विश्वकर्माच्या अंतर्गत राज्यातल्या दोन लाख लोकांना या ठिकाणी त्याची मदत मिळते आहे एकूण आपण विचार केला तर आज या एका कार्यक्रमामध्ये साडेसहा लाख कुटुंबाचं सा चित्र बदलणार आहे त्यांच्यापर्यंत रोजगार आणि अधिकारीचा पोचणार आहे मी माननीय प्रधानमंत्री मोदयांचं याकरता अभिनंदन करतो ज्याला ज्याला आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं आहे त्या प्रत्येक व्यक्ती करता माननीय मोदीजींनी संधी तयार केली आज माझा सवाल आहे इतके वर्ष झाले आमचा सुतार समाज लोहार सोनार कुंभार मूर्तिकार चर्मकार मिस्त्री नावी टेलर धोबी या सगळ्या घटकांचा विचार कुठल्याच सरकारने केला नव्हता पण त्यांचा विचार करणारे देशातले एकमेव नेते कोणी असतील तर प्रधानमंत्री माननीय मोदी जी आहेत त्यांनी या बारा बलुतेदारांना या मायक्रो ओबीसीला या ठिकाणी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत ज्या प्रकारे प्रशिक्षण दिलं आणि केवळ प्रशिक्षण नाही त्यांना त्या ते ठिकाणी रोजगार वाढवता यावा म्हणून पित्त सहाय्य केलं त्यांचं जीवन पूर्णपणे बदलण्याचं काम आज या ठिकाणी होत आहे आणि टेक्स्टाईल पार्क ही तर अशी संकल्पना आहे की आमच्या अमरावतीला जगाच्या नकाशावर आणण्याचं काम मित्रा टेक्स्टाईल मुळे होणार आहे मी माननीय प्रधानमंत्री मोदयांचे आभार मानतो आम्ही त्यांना विनंती केली होती की आमच्या अमरावतीला तुम्ही टेक्स्टाईल पार्क द्या मुख्यमंत्री असतील मी असेल दादा असतील आमच्या नोंदीत राणा असतील मुख्यमंत्री मोदयांनी देशात सात पार्क दिले त्यातला एक पार्क आपल्या अमरावतीमध्ये दिला ज्या एका पार्कमुळे जवळजवळ तीन लाख लोकांना रोजगार हा त्या ठिकाणी मिळणार आहे आणि कापसापासनं कापडापर्यंत आणि कापडापासनं फॅशन पर्यंत सर्व प्रकारचं इंटीग्रेशन हे त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसणार आहे खरं म्हणजे मी जास्त बोलणार नाही पण एवढंच सांगतो प्रधानमंत्री महोदयांनी जी काही हे परिवर्तन सुरू केलेलं आहे ते परिवर्तन महाराष्ट्रात देखील आम्ही सुरू केलेलं आहे आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत लाडक्या बहिणींना आज आपण दीड हजार रुपये त्या ठिकाणी देतो पण त्यासोबत आपल्या लखपती दिदी कार्यक्रमाच्या अंतर्गत माननीय मोदीजींच्या नेतृत्वात लखपती दिदी देखील आपण तयार करतोय आणि एवढंच नाही तर आज मला मोदीजींचे पुन्हा आभार मानायचे आहेत की आमच्या सोयाबीनच्या कापसाच्या शेतकऱ्याला शेतमालाचा भाव मिळाला पाहिजे आम्ही मागणी केली की तुम्ही आयात होणाऱ्या कच्च्या तेलावर त्या ठिकाणी ड्युटी वाढवा आमच्या सोयाबीनचे भाव वाढतील मोदीजींनी तात्काळ निर्णय घेतला आणि ड्युटी वाढवली हो आज सोयाबीनला त्या ठिकाणी भाव मिळायला सुरुवात झाली आणि मी विश्वासानं सांगतो आम्ही भावापेक्षा जास्त भावामध्ये यावेळी सोयाबीनची खरेदी होईल कापसाची खरेदी होईल शेतकऱ्यांकरता आमच्या सरकारनं मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय समाजाच्या सर्व घटकांच्या पाठीशी आपलं सरकार उभा आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या वर्धा जिल्ह्याच्या माध्यमातन माननीय प्रधानमंत्री मोदयांचं मनापासून स्वागत करतो त्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र thank you